पनवेल येथील ओएनजीसीमध्ये अन्यायकारक पद्धतीने निलंबित करण्यात आलेल्या सात कंत्राटी कामगारांच्या पुनर्नियुक्तीसाठी सुरू असलेल्या संघर्षाला अखेर मोठे यश मिळाले असून, या संपूर्ण लढ्यात पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या ठाम, आक्रमक आणि प्रभावी हस्तक्षेपाची निर्णायक भूमिका ठरली आहे. या विजयाबद्दल सातही कामगारांनी रविवारी भाजपच्या पनवेल शहरातील मध्यवर्ती कार्यालयात आमदार ठाकूर यांचा गौरवपूर्ण सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. ओएनजीसी व्यवस्थापनाने सातही कामगारांना निलंबित केल्यानंतर जनरल एम्प्लॉई असोसिएशनच्या नेतृत्वाखाली सतत पाठपुरावा सुरू होता. महत्त्वपूर्ण बैठकीदरम्यान आमदार ठाकूर यांनी कामगारांवरील कारवाई अन्यायकारक असल्याचे स्पष्ट करत तात्काळ न्याय देण्याचा ठाम इशारा व्यवस्थापनाला दिला. अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, अशी भूमिका त्यांनी निश्चयपूर्वक मांडली. यावेळी जीईएचे नेता एन. ए. खानविलकर यांनीही कामगारांची परिस्थिती, व्यवस्थापनातील त्रुटी आणि अन्यायाचे सर्व तपशील मांडत पुनर्नियुक्तीची मागणी जोरदारपणे मांडली. या संघर्षात भाजपचे माजी शहराध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, अजय बहिरा, तेजस कानपिळे यांनी आमदार ठाकूर यांच्या भूमिकेला ताकदीचा पाठिंबा दिला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, ओएनजीसीचे मुख्य HR BC Goyal, वरिष्ठ अधिकारी तसेच जीईएचे प्रतिनिधी श्री भिसे, श्री लवेकर यांच्या उपस्थितीत झालेल्या सविस्तर चर्चेनंतर अखेर व्यवस्थापनाने सातही कामगारांची पुनर्नियुक्ती मंजूर केली. ज्योती गायकवाड, अमर पाटील, रेश्मा भरपूर, सविता घरत, सचिन वाघमारे, राजेश मोरे आणि राम दळवी या कामगारांच्या पुनर्नियुक्तीमुळे संपूर्ण कामगार वर्गात समाधान आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या यशानंतर रविवारी सर्व सातही कामगार आणि त्यांचे सहकारी भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात आले आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कामगारांनी गौरवपूर्ण सत्कार केला. यावेळी उपस्थितांमध्ये भाजपचे नेते अनिश ढवळे, रघुनाथ बहिरा, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेवक तेजस कानपिळे, प्रभाकर बहिला, बाळाराम चिखलेकर, कल्पना पाटील, सचिन चिखलेकर, विशाल म्हस्कर, विकास म्हस्कर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.